नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. बराच काळ आपण वाट पाहत होतो की पीक विमा कधी मिळणार, किती रक्कम येणार आणि आपल्या खात्यात थेट किती रक्कम जमा होणार. आता ही धास्ती संपलेली आहे, कारण राज्य शासनाने आजच अधिकृत माहिती जाहीर केली. शेतकरी बांधवांनो, आता 24 तासांच्या आत प्रति हेक्टरी 15,000 रुपयाचा पीक विमा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कालच नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला आणि आज पुन्हा एक आनंदाची बातमी आली आहे. अनेक दिवस अफवा पसरल्या होत्या, पण आता सरकारने अंतिम निर्णय जाहीर केला आहे. मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्यानंतर ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला. काही ठराविक जिल्ह्यांमध्ये दुपारी 2 वाजेपासून वितरण सुरू होणार आहे. तसेच शेतकऱ्यांनी काही सोपी कामं आहेत ते करून ठेवणं सुद्धा गरजेचं आहे, नाहीतर त्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम येणार नाही. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे जमा केली की 75% अग्रिम पीक विम्याचा संपूर्ण फायदा तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, पीक विम्याबद्दलची अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता समोर आली आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेताचा पीक विमा आता 24 तासांच्या आत थेट खात्यात जमा होणार आहे आणि तोही प्रति हेक्टरी 15,000 रुपये. ही माहिती आज राज्य शासनाने अधिकृतरित्या दिली आहे. कालच नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आणि आज पुन्हा एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर सरकारने अतिशय मोठा निर्णय घेतला, फार मोठा निर्णय घेतला. त्यात पीक विम्याबद्दलही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. बरेच दिवस शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न होता की पीक विमा कधी मिळणार. आता हा प्रश्न दूर झाला आहे, कारण सरकारने अंतिम निर्णय जाहीर केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण ऐकत होतो की पीक विमा पोळ्याच्या मुहूर्तावर किंवा गणपती सणाच्या मुहूर्तावर येणार आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा झालाच नाही. परंतु आत्ता बघा, कालच नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आणि लगेचच मंत्रिमंडळाच्या बैठकीत पीक विम्याबद्दल एक मोठा निर्णय जाहीर करण्यात आला. या निर्णयात काय ठरले आहे, कोणत्या तारखेला पीक विमा थेट खात्यात जमा होईल आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक निधी येणार आहे, हे सगळं आता आपण अधिकृतरित्या ठरवण्यात आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती दिली. अगदी काही मिनिटात आपण सर्व माहिती पाहून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, अनेक दिवसांपासून तुम्ही पीक विम्याची वाट आतुरतेने बघत होता. यापूर्वी पीक विम्याचा पहिला टप्पा फक्त 7,000 ते 10,000 रुपये इतका जमा झाला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांना उरलेल्या रकमेची वाट पाहावी लागत होती. पण आता एक मोठा अपडेट समोर आला आहे. आता जो काही पीक विमा मंजूर झाला आहे तो थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पण आता शेतकरी बांधवांनो, प्रश्न असा आहे की हा पीक विमा कधी मिळणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये येणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती पीक विमा मिळणार. तर बघा, हा पीक विमा आज दुपारी 2 वाजल्यापासून काही ठराविक ठिकाणी वितरित होणार आहे, पण सर्व जिल्ह्यांमध्ये आजच तो मिळणार नाही. महाराष्ट्रातील काही जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी पीक विम्याची रक्कम आज थेट जमा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ बँकांना आदेश दिले आहेत की पैसे त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत. यामुळे शेतकरी बांधवांसाठी आज खरंच सोन्याचा दिवस उजाडला आहे. आज सरकारच्या माध्यमातून अत्यंत मोठी आणि दिलासादायक बातमी शेतकऱ्यांसाठी जाहीर झाली आहे. यामध्ये 75% अग्रिम पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकला जाणार आहे. असा निर्णय शासनाने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. या निर्णयाच्या अंतर्गत जिल्ह्यांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. जर तुम्ही या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सुद्धा 100% पीक विमा सरकारच्या माध्यमातून भेटणार आहे. आज 18 जिल्ह्यांची अधिकृत यादीसुद्धा सरकारने जाहीर केली आहे. आता जे उरलेले जिल्हे आहेत, उर्वरित जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वितरण पुढील आठवड्यात किंवा 2 दिवसानंतर सुरू होणार आहे. आज जाहीर झालेल्या यादीत फक्त 18 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे आणि या 18 जिल्ह्यांमध्ये 100% पीक विमा भेटणार आहे. पण या रकमेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचं काम करावं लागेल. ते काम केल्यानंतरच ही रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल. आपण पाहूया की कोणतं काम करायचं आहे आणि कोणती 2 कागदपत्रे तात्काळ जमा करायची आहेत की ज्यामुळे तुम्हाला 75% पीक विम्याचा संपूर्ण फायदा मिळू शकेल. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. अलीकडे राज्य सरकारने 3178 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. ही रक्कम ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे, अतिवृष्टीमुळे, जास्त पावसामुळे, अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे नुकसान झाले आहे, अशा शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर लक्ष द्या, काही शेतकऱ्यांच्या खात्यात आधीच पीक विम्याचा पहिला टप्पा जमा झाला. काहींना 25% अग्रिम पीक विमा मिळाला होता, पण काही शेतकऱ्यांना तो मिळालाच नाही. पण आत्ताची अतिशय चांगली बातमी पुढे आली आहे. उर्वरित 75% रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता थेट जमा करण्यात येणार आहे. तुमच्या खात्यात राहिलेली रक्कम येत्या 24 तासांच्या आत तुमच्या खात्यात येऊन पडेल. तुम्हाला लक्षात ठेवायला हवं की या रकमेचा लाभ घेण्यासाठी तुमचा जिल्हा यादीत असणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा हे नुकसान भरपाई आहे आणि आजच सरकारच्या माध्यमातून ही रक्कम तुमच्या खात्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान हवामान बदल, ओला दुष्काळ म्हणजे जास्त पाऊस आणि इतर काही कारणांमुळे झालेला आहे, त्यांची मदत सरकार थेट आज करणार आहे. ही तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी ठरेल. तर शेतकरी बांधवांनो, आता एक अतिशय महत्त्वाची माहितीसुद्धा तुमच्या पुढे मी ठेवणार आहे. जे काही संकट आलं होतं त्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. तर आत्ता पाहूया तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत.
75% पीक विमा योजनेत पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात सरासरी प्रति हेक्टरी 15,000 रुपये जमा होतील. हेक्टरीप्रमाणे ही रक्कम तुमच्या खात्यात जमा केली जाईल. ही अत्यंत महत्त्वाची, अतिशय इम्पॉर्टंट अपडेट आहे. पूर्वीच्या टप्प्यात तुम्हाला काही पैसे मिळाले होते. जर 4 एकर शेत असेल तर तुम्हाला 7,000 रुपये मिळाले होते, पण आता प्रति हेक्टरी 15,000 रुपये येऊन खात्यात पडतील. म्हणजे 2 हेक्टरी शेत असेल तर तुम्हाला 30,000 रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होतील. आता ही रक्कम डायरेक्ट DBTच्या माध्यमातून मिळणार आहे. महाराष्ट्रातील ज्या ज्या विभागात शेतीचे प्रचंड मोठे नुकसान झाले त्यासाठीचा पीक विमा आजच तुमच्या खात्यात थेट जमा होणार आहे. प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन ही मदत वाटल्या जाणार आहे. आता आपण पाहूया पहिला टप्पा पाहू. हा विभाग आहे नाशिक विभाग. पहिल्या टप्प्यात येतो नाशिक विभाग. या विभागात कांदा आणि इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यामुळे या विभागातील शेतकऱ्यांसाठी विशेष मदत देण्यात येणार आहे. द्राक्षांची निर्यात मोठ्या प्रमाणावर होत असल्याने अवकाळी पावसामुळे जे नुकसान झाले होते त्याची भरपाई आता होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचा दुसरा टप्पा म्हणजे 75% अग्रिम पीक विमा येत्या 24 तासात जमा होणार आहे. या यादीत नाशिक विभागाचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे या विभागातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी पुढे आली आहे. नाशिक विभागातील खेड्यांमध्ये हा पीक विमा थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे नाशिकमधील प्रत्येक शेतकऱ्याला या मदतीचा लाभ नक्कीच मिळेल. आता आपण पुढील विभागाकडे पाहूया. तो विभाग म्हणजे पुणे विभाग. पुणे, अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या मदतीचा सर्वाधिक लाभ भेटणार आहे. या भागात ऊस, बटाटा आणि तेलबिया यासारख्या पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्पादन होते आणि त्यामुळे नुकसानसुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालं आहे. त्यामुळे पीक विमा याच शेतकऱ्यांच्या खात्यात आता थेट जमा होणार आहे. पुढे आपण कोल्हापूर विभाग पाहूया. कोल्हापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याचा थेट फायदा मिळणार आहे. या भागात साखर कारखान्यांची संख्या प्रचंड आहे. अनेक शेतकऱ्यांचे ऊसाचे खूप नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही मदत अत्यंत गरजेची ठरत आहे. आता ती थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर बघा, या विभागात अनेक शेतकऱ्यांचे कापूस, हरभरा, ज्वारी सारख्या पिकांचं खूप नुकसान झालं, पण आता त्यांनी काळजी करायची काही गरज नाही. त्यांना या मदतीचा लाभ आता थेट मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात दुसरा टप्पा आता जमा होणार आहे. म्हणजेच जे शेतकरी दुसऱ्या टप्प्याची वाट बघत होते त्यांना आता न्याय मिळणार आहे. यासोबतच मराठवाड्यातील शेतकऱ्यांनाही आता मदत भेटेल. छत्रपती संभाजीनगर विभागाबद्दल आता आपण बोलूया.
यामध्ये येतो औरंगाबाद, जालना, बीड या जिल्ह्यांचा याच्यात समावेश होतो. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा भेटणार आहे. या भागात कपाशी आणि सोयाबीन यासारख्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले, पण आता काळजी करायची काहीच गरज नाही, कारण पीक विम्याचा थेट लाभ या शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यामध्ये भेटणार आहे. लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची मदत मिळणार आहे. येत्या 24 तासात त्यांचे खाते हे सरकारकडून भरले जातील. पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये टाकल्या जाईल. या भागात तूर, मक्का, हरभरा यासारख्या पिकांचं मोठं प्रमाणावर नुकसान झालं. यानंतर आहे अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ तसेच नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली यासारख्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही थेट मदत सरकार देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यात येणार आहेत, तर तुमच्या मेहनतीला 100% न्याय मिळेल. आज राज्य शासनाने महत्त्वाचा आदेश जारी केला, अक्षरशः GR काढला. या GR प्रमाणे तुमच्या हक्काचा पीक विमा थेट तुमच्या खात्यात आता जमा होणार आहे. पण त्यासाठी सरकारने काही अटी ठेवलेल्या आहेत. या अटी पूर्ण करणं सुद्धा इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला तुमचे खाते एकदा अपडेट करावे लागेल, म्हणजे तुम्हाला KYC करावी लागेल. ही KYC बंधनकारक करण्यात आली आहे. त्यानंतरच निधी तुमच्या खात्यात येऊन पडेल. बरेच दिवस अफवा पसरल्या होत्या की पीक विमा उद्या येईल, परवा येईल किंवा आजही येऊ शकतो, पण आजच सरकारच्या माध्यमातून पैसे येणार आहेत. दुपारी 2 वाजल्यापासून निधी वाटपाला सुरुवात होईल आणि त्याचा फायदा तुम्हाला थेट उपलब्ध होईल. तर ही संधी तुम्ही गमावू नका. आजची ही मदत तुमच्या मेहनतीला न्याय देणारी आहे. ज्या शेतकऱ्यांची पिके हवामान बदलामुळे, गारपिटीमुळे आणि दुष्काळामुळे वाया गेले, खूप नुकसान झालं, त्यांना आता डायरेक्ट फायदा भेटणार आहे. चला तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमचं खातं अपडेट करून घ्या आणि जी कागदपत्र आवश्यक आहेत ती सुद्धा जमा करून ठेवा. आजचा दिवस तुमच्यासाठी अक्षरशः सोन्याचा आहे आणि ही बातमी तुमच्या प्रत्येक शेतकरी मित्रापर्यंत नक्कीच पोहोचवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.